नमस्कार, sonali kitchen katta recipe चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी झटपट वेगळ्या पद्धतीची कांद्याची पात, कांद्याच्या पातीची भाजी कशी बनवायची ही रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. अगदी कांद्याच्या पातीचा हिरवा कलर जशाचा तसा टिकून राहण्यासाठी खास अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा नवीन चॅनल असल्यामुळे एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. तर अशा पद्धतीची कांद्याची पात घेऊन जे वरचे कांदे असतात, पांढरे जे कांदे आहेत ते वेगळे काढून छान असं मी हे बारीक कट करून घेणार आहोत. ते आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. तर अशा पद्धतीने बघा एकदम बारीक असं कट करून घ्यायचं, आपण हे फोडणीसाठी वापरणार आहोत. तर अशा पद्धतीनं मी असे हे कट करून घेते आणि जी कांद्याची पात आहे ती मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि ते पण आता एकदम असं बारीक कट करून घ्यायचं आहे. तर एकदम अशा पद्धतीनं बारीक कट करून घ्या, जेणेकरून छान आपली भाजी दिसायला पण दिसते आणि लवकर पण शिजते. तर अशा पद्धतीने तुम्ही कापल्यावर न धुता आधीच तुम्हाला ही कांद्याची पात धुवून घ्यायची आहे स्वच्छ. कापल्यावर धुतल्यावर त्यामध्ये जास्तीचं पाणी शिल्लक राहतं आणि ते छान असं आपल्याला पाणी जर पिळून जास्त काढलं तर कांद्याची पात तुटू शकते, त्यामुळं आधीच आपल्याला कांद्याची पात धुवून नंतर कापायची आहे. तर अशा पद्धतीनं कांद्याची पात संपूर्ण मी आता कापून घेतलेली आहे. छान अशी हिरवीगार मस्त दिसत आहे भाजी. आपण भाजी टाकल्यावर सुद्धा अशीच हिरवीगार राहण्यासाठी खास अशा टिप्स सांगणार आहे. तर मी इथं आता भाजी करायला घेते. तर इथं मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2-3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तर छान असं तेल गरम झालं, त्यामध्ये जिरं टाकायचं. फोडणीसाठी छान असं जिरं टाकलेलं आहे आणि जिरं छान असं तडतडून घ्यायचं. थोडीशी मोहरी पण टाकलेली आहेत, पण मोहरी न टाकता अशा पद्धतीनं जिऱ्याची फोडणी करायची. आणि जी कांद्याचे जे पांढरा कांदा होता ते कट करून घेतलेला तो आधी आपल्याला तेलामध्ये टाकून छान असं 2-3 मिनटं परतून घ्यायचं. 2-3 मिनटं कांदा हा परतला गेला की त्यामध्ये हा मी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. ह्यामध्ये मी लसूण, जिरं आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. जेवढे तुमचे तिखटीचं प्रमाण असेल त्यानुसार तुम्ही हे कमी जास्त करू शकता. इथं हे मिरच्या जास्त तिखट नव्हत्या म्हणून मी थोड्याशा जास्त मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये लसूण, मीठ आणि जिरं टाकून हे वाटून घेतलेलं आहे. 2-3 मिनटं परतून घ्यायचं. तर इथं मी छान असं हे हळद टाकलेलं आहे. मिरच्या तुम्ही भाजून घेऊन नंतर मिक्सरला वाटायचं, त्यामुळे छान असे टेस्ट लागते. तर इथं बघा मी 2 मिनटं मिरचीची पेस्ट छान असं परतून झाल्यावर त्यामध्ये कांद्याची पात हे टाकून घ्यायचं आणि अशाच पद्धतीनं छान असं मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. 2-3 मिनटं तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. थोडंसं मी ह्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे वरतून, जेणेकरून परतल्यावर छान असा कलर राहतो. तर बघा 2-3 मिनटं अर्धवट शिजेपर्यंत आपणाला हे तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यामुळेच आपला हा कलर जो आहे कांद्याच्या पातीचा हिरवागार असा जशाला तसा राहतो. शिजल्यावर सुद्धा हा कलर हिरवागारच राहतो. तर ह्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा साखरसुद्धा टाकू शकता, त्यामुळे हिरव्या जे पालेभाज्या असतात त्याचा कलर तसाच हिरवागार टिकून राहतो. तर इथं मी भिजवलेली डाळ घेतलेली आहे, मुगाची डाळ घेतलेली आहे, जेणेकरून भिजून घेतल्यामुळे लवकर शिजेल आणि पाण्याचा वापर न करता आपली ही छान अशी डाळ वाफरली जाईल. बघा मस्त आपली ही डाळ, जेवढं डाळीमध्ये पाणी होतं तेवढ्याच पाण्यामध्ये आपली ही भाजी शिजून घ्यायची आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून 2-3 मिनटं हे मी परतून घेते. अजून ह्यावर झाकण लावून आपल्याला 1-2 वाफ काढून घ्यायची आहे. तर इथं मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर तुम्ही कधी शेंगदाण्याचा कूट टाकला नसेल तर नक्की आवर्जून एकदा टाकून भाजी बनवून बघा. अशा पद्धतीनं अर्धवट शिजल्यावर आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकून ही भाजी 2 मिनटं परतून घ्यायची आणि झाकण लावून अजून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून जी डाळ आहे आपण भिजवलेली होती त्यामुळे जास्त काही वेळ लागत नाही आणि डाळ आपल्याला 80% शिजवायची आहे, जास्त मॅश होईपर्यंत ही डाळ शिजवायची नाही. तर आपली ही भाजी बघा मस्त शिजलेली आहे आणि कलर पण तुम्ही बघू शकता कांद्याच्या पातीचा जशाला तसा आहे. तुम्ही डब्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठीही अशी झटपट डाळ टाकून कांद्याची पात बनवू शकता. अप्रतिम अशी चव लागते. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की बनवा. ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि झटपट होणारी रेसिपी माझ्या मी चॅनलवर अपलोड करत असते, तर ते पण तुम्ही जाऊन बघा. आणि अशा झटपट होणाऱ्या रेसिपी तुम्हाला जर आवडत असेल तर साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि माझा नवीन चॅनल आहे त्यामुळे एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. डब्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी या पद्धतीची कांद्याची भाजी आवर्जून बनवा आणि कशी झाली कमेंट्स करून नक्की सांगा. बघा मस्त आपल्या कांद्याच्या पातीचा कलर जशाला तसा आहे आणि दिसायला पण अप्रतिम आणि खायला चविष्ट अशी कांद्याची भाजी तयार झालेली आहे.
तर चला तर मग असाच आपण पारंपरिक आणि झटपट होणारा पदार्थ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.